जो विषय सांगितला तो मला तुमचा प्रत्येकाचा अभिमान आहे मला कोल्हापूरमध्ये सभेला असताना प्रश्न विचारला होता तुझं मतदान कसं चाललं त्या मान्य केंद्रीय मंत्र्यांना सर मी सांगितलं की अजून माझं मतदान बाकी आहे ती तारीख होती मला वाटतं चार तारीख होती चार मेची त्यांना सांगितलं माझं तेरा तारखेला मतदान आहे त्यांनी कोकरापासून हात जोडले

जो एक संघर्षाचा मूर्तिमंत एक उदाहरण समोर ठेवलं होतं त्यानंतरचा हा संपूर्ण प्रवास आणि त्यामुळे मी परवा शिरोगाही म्हणालो की जरी निवडून आल्यानंतर जे सर्टिफिकेट मिळत त्या सर्टिफिकेटवर नाव जरी माझलं असलं ते फक्त तुमच्या प्रत्येकाचं आणि तुमच्या प्रत्येकाची मेहनत तुम्ही प्रत्येकाने केले जेवढं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केले तेवढंच येत हे शिवसैनिक शिवसेनेच्या प्रत्येक कार्यकर्त्याच आहे तेवढंच येत असेल मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष असेल आम आदमी पक्ष असेल या सगळ्यांनी ही मेहनत केली आहे आणि त्यामुळं हे जे त्यांची प्रमाणे त्यामुळे आणि जेव्हा इतकं देखील मानगी शिस्त विशेषतः तालुक्यात जेव्हा आपण बोलतो त्या तालुक्यात बोलत असताना एक्कावन्न हजार तीनशे चाळीक असल्यानंतर म्हणायला म्हणतो की प्रत्येकाला आता आमदार व्हावं असं वाटतंय आणि मी खूप सहभागीत होते की यामुळे कोणाच गैर नाही आहे एक्कावन्न हजार तीनशेच दी हे तुम्ही तुमच्या कर्तृत्वा मिळवून दाखवले दाखवले आणि त्यामुळे ही जर भावना तुमच्या मनात येत असेल तर तुमच्या प्रत्येकाच्या भावनेचा तुमच्या प्रत्येकाच्या महत्वाकांक्षेचा मी मनापासून प्रामाणिक वर्षात सुरुवातीला अनेकांनी सांगितलं ज्वानी सांगितलं आभार व्यवहार केलं पाहिजे कार्यकर्त्यांनी आपापल्या बालक अधिकाऱ्यांच्या बैठका कर ज्या होती त्यावेळी आपण असायला पाहिजे भाऊनी सांगितलं की विधानसभेचा उमेदवार हा महाविकास आघाडीचाच असला पाहिजे याच्यावर भाऊने फार हुशारी स्टेटमेंट म्हणजे बाकी सगळ्यांनी लढताना सांगितलं महाविकास आघाडीचाच असला पाहिजे तिथे कार्यालयावरती गेली म्हणजे उमेदवारच नाही

याचं हे अचूक तयारी होता आमच्या डॉक्टर साहेबांनी जनसंपर्क विषयी सांगितलं आणि आपण तर मी मनापासून विनंती केली की जर असं पाईट आपण घेत असाल खासदार ठरत नाही का तर प्लीज माझ्या एक दिवस निघा कारण ते त्यांना गंभीर काय मी दुष्ट कसं होत बाईक हा प्रश्न विचारणं एक भाग असतो पण समजा एका विधानसभा क्षेत्रामध्ये एक आमदार साधारणतः सुखदुखा साधी म्हणून ही स्वाभावी गरज आहे आणि हे होत असताना चार ते पाच दशक वेळा मला वाटतं व्यासपीठावरती जवळपास सगळीच मंडळी तालुक्यामध्ये दोन दुःखात सहभागी असताना चार ते पाच दशक साधारणतः ते तीस लग्न हा जनसंपर्क तुमच्या प्रत्येकाचा जाणका आहे जेव्हा मी याला माझ्या त्या पत्रकार माध्यमांना सांगितलं की हे केलं पाहिजे हे मलाही कळतंय फक्त याला जर फोटलं तर त्या चोवीस ते तीस दशक या आणि साधारणतः पंचवीस ते तीसशे जन्म हे एका दिवसात भुगंती कसं पॉसिबल होईल याचा जर आपण विचार केला तर मग त्या गोष्टीचा आपल्याला एक वेगळा अँगल शोधावा लागतो आहे तर आज मी जातचा अकरा वाजल्यापासून आंबेगाव तालुक्यामध्ये मध्ये आंबेगाव तालुका आंबेगाव सुरू विधानसभेचा जनता दरबार सुरू होता अकरा वाजता जागेवर उठलोय एवढी जनता दरबारात येण्याची संख्या होती आणि मला खरोखर हा प्रश्न पडला मला माउलीच्या खरंच वाटल्यावर तो सद्य की आंबेगाव तालुक्यात एवढा वेळ जनता दरबार घ्यावा लागत असेल कारण तिकडे काहीतरी दर रविवारी पण काहीतरी गोष्टी चालायच्या असं मी ऐकलं होतं आणि त्यानंतर माननीय मंत्री महोदय असताना सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणावर सर्वसामान्यांना त्यांच्या घेऊन लोकप्रतिनिधीकडे यावं लागत असेल तर मी मनापासून तुमच्या सगळ्यांचा पुन्हा आभार मानतो कारण यामध्ये जनता दरबार तिथला म्हणजे तीर मारला नाही ती कृतज्ञता आहे नेत्यांना बाजूला ठेवून सर्वसामान्य जनतेने जी निवडणूक हातात घेतली होती त्या सर्वसामान्य जनतेच्या प्रती ही कृतज्ञता होती आणि मग सांगितलं की ऑफिसच्या संदर्भातही काही ज्या तक्रारी होत्या त्याची दुरुस्ती आपण शंभर टक्के करतो मागविषयी अनेक प्रश्नांचा उभा पोह केला या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भात करता आता एवढा वेळ बोलण्याचा त्यात सत्यशील फार महत्वाची गोष्ट सांगितली ती म्हणजे काळ्या टाकण्याचं काम किंवा एकजुटीमध्ये हा मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न हा काही जणांकडून होतोय असंही हे आहे आणि या सगळ्यामध्ये खर तर लोकसभेला शरदारांनी जी भूमिका सांगितली मला वाटतं विधानसभेत त्यामध्ये फरक पडलेला नाही पडणार नाही पडू नये ते वाक्य मी आम्ही करून ठेवलं आणि ते वाक्य होत की लोकसभेला आम्ही ठरवलं होतं कर्तारी गाणाची आणि जर लोकसभेला ठरवलं तर कर्तारी करायची तर विधानसभेला विनाकारण होणाराही सवलती का द्यायच्या हा सगळ्यात मोठा प्रश्न प्रत्येक कार्यकर्त्यासमोर चार पद्धतीचे कार्यकर्ते कारण जुन्नर तालुक्यात जे काही करतो जुन्नर तालुक्यात मी कोणताही अपवाद करू शकत नाही कारण तेव्हा महाराष्ट्राच्या संपूर्ण प्रचार यंत्रणेचं एक नॅरेटिव्ह बनवायची जबाबदारी सांगाव जेव्हा महाराष्ट्रभर विधानसभेचा प्रचार करण्यासाठी जायचं असत त्यावेळी जुन्नर तालुक्याला एक न्याय आणि इतर ठिकाणी वेगळा आलाय असा होऊ शकत नाही आणि त्यामुळे पूर्वीच्या स्नेहापोपी असेल अडून अडून असेल अचानक उसाळून आलेल्या प्रेमापोपी असेल वरिष्ठांकडे जाऊन विनवण्या करणं असेल मी कोणाच्याही भावनांचा अनादर करत नाही काही ना वापसीचे डोहा लागलेले असतील या सगळ्याच्यामुळे एकदा फक्त साहेबांचा विचार करा एवढीच माझी आत जोडून कळकळायची म्हणजे ज्या माणसाला दोन्ही हात मोकळी सोडून अक्षरशः उघड त्या माणसाला जेव्हा सगळ्यात जास्त आवश्यकता असते तेव्हा तुम्ही हात सोडून जाता आणि तेव्हा हात सोडून दिल्यानंतर जर तुम्हाला अशा उमाळे फुटत असतील तर माझी त्या प्रत्येक कार्यकर्त्याला ता विनंती आहे जे तालुक्यात करणार आहोत त्याचा उत्तर तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून मला महाराष्ट्रात यायचं आहे जर मी एखाद्यासाठी दार उघडणार असेल तर मला महाराष्ट्रात उत्तर द्यायचं की इतर ठिकाणी दार का उघडलं नाही कोणत्याही मोठ्या नेत्याला कोण लावत असताना कोणत्याही मोठ्या नेत्याचं दार वाजवत असताना या जबाबदारीचा प्रत्येकाने विचार करा अशी माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे कारण लोकसभा निवडणूक लढवत असताना सुद्धा जेव्हा मला नेत्यांनी प्रश्न विचारला होता की लोकसभा लढवत असताना बाहेरच्या आठ आठ मतदारसंघामध्ये का जातो तेव्हा फक्त एक दृश्य होत अशोक होत गोळीच्या सभेमध्ये आले पवार साहेब येऊन बसले पवार साहेबांनी नाटके गोला केला आणि चेहऱ्यावरून फिरवला फक्त पवार साहेबांनी चेहऱ्यावरून नाके फिरवलं त्या क्षणी ठरवलं आपली जर सीट कुर्बान करायची असेल तर करायची पण साहेबांच्या या संघर्षावर आधी जागा उला वाटा उचलायचा आणि म्हणून आठ लोकसभा मग असं काय घडलं महिन्याभरात असं काय घडलं महिन्याभरामध्ये की काही जणांना स्वतःच्याच विषयीचा आत्मविश्वास वाटेल असा आणि जर हेच आपल्याला करायचं असेल तर फक्त एक सात चार पद आणि काही ती ते काही कार्यकर्ते

<laughs> मग या नेटिव्ह पसरवलं तेव्हा तुमचं माझं जर एकमत आहे त्यामुळे या विषयी निर्धास्त राहा महाविकास आघाडीचा उमेदवार आणि तोच जोरगड तालुक्याचा आमदार होणार की केवढी तुमची जबाबदारी तेवढी माझी जबाबदारी हे ठामपणे आता सांगू पण हे करत असताना माझी सगळ्यांना निर्णय मुळी ही गोष्ट लहानपणी आपण ऐकली होती एकावन्न हजार तीनशे चिड एकट्या अमोल कोंडीचं लीड नाही एकावन्न हजार तीनशे चीड एका जिल्हा परिषद गटाचं लीड नाही एक्कावन्न हजार तीनशेचं लीड हे आपलं महाविकास आघाडीचं रीट हे महाविकास आघाडीचं लीट होत असताना संपूर्ण राज्याचा विचार होत असताना जागा कोणत्या पक्षाला जाणार अजून ठरू नये मग अशी जरा आम्हाला लवकर उमेदवार केला पण मी हीच विनंती करतो की जर मला अजून ठाऊकच नाहीये जागा कोणत्या पक्षाला जाणार आज प्रत्येकाचा आहे आणि तो प्रत्येकाचा रस्त स्वाभाविक आहे म्हणजे सिटी कॅन्डिडेट राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्र पवार त्यांचे तुम्ही खासदार निवडून दिले संघटनात्मक शिवसेनेची काँग्रेसची स्वतःची वेगळी काही प्रत्येक पक्षाला ही जागा आपल्याकडे हे वाटणं फार स्वाभाविक आहे मी केवळ करण्याचं प्रतिनिधित्व करत असतो तर मी वेगळं बोललो असतो पण जेव्हा तुम्ही महाराष्ट्राचं चित्र बघता तेव्हा एक गाठ सोडण्याच्या नाटात तुम्हाला पंधरा लाखी मारायच्या असतात ही गोष्ट लक्षात येते आणि म्हणून फार जबाबदारीने आपल्याला पावलं टाकायची ही जबाबदारीने पावलं टाकत असताना बघ उमेदवार कोण याच आपलं उत्तर आहे महाविकास आघाडीचा आयात नसलेला त्यामुळे बदल बैठका करत नाही तर आयात उमेदवार करायचा असेल तर तो का करायचा याचं फार महत्वाचं उत्तर लागते म्हणजे आपल्याला क्रिकेटावर बरोबर करायचं जर सेंचुरी मारत असली तर इम्पॅक्ट तर आम्हाला गरज आहे का आपली आकर्षण आम्ही शेतकऱ्याची पोर जर टू झी शंभर टन निघत असेल तर पेडा

शिवाजी महाराजांनी निर्दोषी पालकरांची घर वापसी केली आठवत आठवत सगळ्यांना मेतोजी पालकरांच्या मोहम्मद कुली खान त्यांना पुन्हा हिंदू धर्मात घेत सामाजिक क्रांती होती आता तुम्ही म्हणाल छत्रपती शिवाजी महाराजांनी घर वापसी केली महाआदर्श डॉक्टरांनी बोलल्या तर का सांगताय तर उत्तर असं आहे की त्यानंतर जरी हरवापसी केली असली तरी छत्रपती शिवाजी महाराजांनी नेतोजी राव पाळकरांना मानाच पान दिलं पण पुन्हा सरसेनापती केलं नाही हा इतिहास महाराजांचा हा इतिहास लक्षात ठेवणं तितकंच आहे आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना या पद्धतीची जर आपण एकजूट म्हणजे मला एका कार्यकर्त्याचा परवा तुम्हाला कदाचित क्षमतेवर अविश्वास असेल मला माझ्या महाविकास आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या क्षमतेवर पूर्णपणे विश्वास आहे आणि मला खात्री आहे की विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा हीच गोष्ट पुन्हा रिपीट केली जाणार हे याच पद्धतीने आपण विजयशी पेचू आणणार आणि हे होत असताना जस अभिषेक आपण म्हणाला की पालकत्वाची ती जबाबदारी मी तुम्हाला सगळ्यांना शब्द जीवजन्मभूमीची मान खाली जाऊ देऊ नका कारण तुम्ही त्या महायुतीच्या उमेदवाराच्या विरोधात महायुतीच्या सरकारने छत्रपती शिवाजी महाराजांची वागणं केवळ प्रचारासाठी वापरली माहीत नाही आणि मात्र महाराष्ट्राच्या जनतेची फसवणूक सरकारने केली त्यांच्या उमेदवाराच्या विरोधात आपण लढणार आहोत म्हणून तुम्हाला की शिवजन्मभूमीची मान खाली जाऊ देऊ नका माझा तुम्हाला शब्द आहे जरी विधानसभेच तिकीट हे कुठल्या तरी एकाच पक्षाच्या एकाच व्यक्ती आलं तरी माझी वैयक्तिक जबाबदारी आहे माझ्याला कांदा नव्हत विधानसभेवर महाविकास आघाडीचा चेहरा पटव्या प्रत्येक कार्यकर्त्याला मानाचं पान मिळेल याची जबाबदारी स्वतः येईल ही तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो आणि पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो बातम्या शेतीच्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणा विरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका